नमस्कार मित्रांनो, नवीन जबरदस्त व्यवसाय बघणार आहोत आणि हा व्यवसाय आपल्या या दीपाली ताईंनी चालू केलेला आहे. आणि ह्या व्यवसायाची माहिती घेण्यासाठी पुण्यामधील चाकण येथे आलेलो आहोत. तर सगळ्यात अगोदर हे सांगा, तर आपण एक महिला असून कसं काय व्यवसायामध्ये उतरलात?
नाही सर, सध्याची कंडिशन तशी नाहीये की एक स्त्री फक्त ही चूल आणि मुलंच सांभाळू शकते. आता हे सर्व काही बदललेलं आहे. जर मी पूर्ण Maharashtra साठी सुपर स्टॉकिस्ट होऊ शकते तर इतर महिलाही हा बिझनेस करू शकतात, हा व्यवसाय करू शकतात. आणि मी त्यांना खरंच सांगेल की तुम्हीही या, भेटा आणि हा नवीन व्यवसाय सुरू करा आणि तुम्ही लाखोंचा व्यवसाय करू शकता त्याच्या थ्रू.
सध्या तुम्ही किती दिवसापासून हा व्यवसाय करताय?
आम्ही जवळजवळ 1 वर्षापासून हा व्यवसाय करतोय.
त्या मार्केटमध्ये भरपूर व्यवसाय आहेत करण्यासारखे, पण आपण कसं काय अशा प्रकारचा एकदम नवीन आणि वेगळाच व्यवसाय निवडला?
कसं आहे सर, मार्केटमध्ये भरपूर व्यवसाय आहेत, पण आम्हाला असा व्यवसाय निवडायचा होता की ज्याच्यात आमचा तर फायदा असणारच, पण त्याचबरोबर जो काही कस्टमर आमच्याकडे येणार त्यांचाही फायदा झाला पाहिजे. कस्टमरचा फायदा आम्ही प्रायोरिटी दिली आणि म्हणून आम्ही हा नवीन व्यवसाय सुरू केला.
मग ह्याच्यामध्ये कस्टमरचा काय फायदा होणार आहे?
प्रॉडक्टमध्ये कसं आहे, जेव्हा ह्या प्रॉडक्टचा वापर केला जातो याच्यामध्ये ह्या प्रॉडक्टची लाईफ जवळजवळ 15 ते 20 वर्ष आहे. तसं तर हा 25 ते 30 वर्ष ह्या प्रॉडक्टला काही होत नाही, पण एक कंपनी आपल्याला 15 वर्षाची वॉरंटी देते.
तुम्ही जसा बिझनेस करताय तसाच बिझनेस Maharashtra तील एखाद्या बेरोजगार व्यक्तीला चालू करायचा म्हणला आपल्या किंवा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये किंवा एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी करता येऊ शकतो का हा बिझनेस?
हो, तर ते नक्कीच हा व्यवसाय करू शकतात.
तर त्याच्यामधून त्यांची किती कमाई होऊ शकते, महिन्याला किती कमाई होऊ शकते?
तर कमीत कमी महिन्याला ते 2 ते 3 लाख रुपये याच्यात कमवू शकतात. बिझनेस जर तुम्हाला करायचा असेल तर नक्कीच तुम्ही सुरू करू शकता. तो बिझनेस सुरू करण्यासाठी लागणारी माहिती, त्याच्यासाठी लागणारं नियोजन सगळं व्यवस्थित प्रकारे आम्ही समजावून सांगू. याच्यासाठी आमचं कसं आहे सर, आम्ही डीलरशिप देतो तालुक्याच्या प्लेसवर आणि पूर्ण जिल्ह्यासाठी डिस्ट्रीब्युटरशिप देतो. सुरुवात करून हा व्यवसाय करू शकतात आणि महिन्याला 2 ते 3 लाख पर्यंत कमवू शकतात. त्याच्यासाठी लागणारं जे मार्गदर्शन आहे तेही आमच्याकडनं दिलं जातं. मी दीपाली महाजन तुमचं स्वामी पॉलिग्रॅनाइट इंडियामध्ये स्वागत करते. तर मी हे पॉलिग्रॅनाइट इंडिया LLP हे जे काही प्रॉडक्ट्स आहेत यांचे पूर्ण Maharashtra चे सुपर स्टॉकिस्ट आहेत. तसं आमचा हा प्रॉडक्ट गोवा, Maharashtra आणि कर्नाटका तिघ स्टेटमध्ये आम्ही सप्लाय करतो.
पण आपण एवढं मोठं धाडस कसं काय केलं, एवढा मोठा व्यवसाय कसं काय चालू केला?
ह्या व्यवसायामध्ये उतरण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे हेच की याच्यात आम्ही आमचाही सेलिंग तर होतेच, पण त्याच प्रकारे कस्टमरचा कसा फायदा होईल याच्यात आम्ही जास्त फोकस केलाय. तर
कस्टमरचा काय ह्याच्यामध्ये फायदा आहे?
जसं आता बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असतो की जेव्हा घराला कलरिंग वगैरे दिली जाते तर ती भिंत पाणी जर सोडत असेल तर कलरचे पोपडे पडतात, त्याच्यामुळे त्याला लागून केलेलं फर्निचरही खराब होतं. मग त्याच्यावर उत्तम पर्याय आहे हा. जर हे मार्बल शीट जर तुम्ही यूज केले तर तुमची भिंत जर पाणी सोडत असेल, त्याला पोपड्यांचा प्रॉब्लेम होत असेल तर तो उत्तम प्रकारे सॉल्व्ह केला जातो हा प्रॉब्लेम, कारण की हा आमचा जो प्रॉडक्ट आहे हा वॉटरप्रूफ आहे. शिवाय याच्यात कस्टमरचा पैसा वाचतो तो अशा प्रकारे की ज्यावेळेस कन्स्ट्रक्शन चालू असतं त्यावेळेस जर त्यांनी हे प्लास्टरवर लावलं किंवा डायरेक्ट ब्लॉकच्या विटांवर हे लावलं, पुढचा पैसा वाचतो. जसं की त्यांचं प्लास्टर, पुट्टी, प्रायमर, कलरिंग हा याचा वेळही वाचतो आणि पैसाही वाचतो. शिवाय कमी पैशामध्ये त्यांना घराला एक छान लुक देता येतं, मार्बलचं लुक देता येतं, एक घराला सजावटीसाठी हा उत्तम पर्याय आहे. याच्यात मीच नाही तर इतर कुठलीही महिला असेल तर हा व्यवसाय उत्तम प्रकारे करू शकते. मी तर महिलांना सांगू इच्छिते की जर तुम्हाला नवीन बिझनेस सुरुवात करायची असेल, महिलांनाच म्हणा इतर पुरुषांना म्हणा, कोणालाही जर नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही खूप छान प्रकारे हा व्यवसाय करू शकता.
हा,
जे काही आहेत आपले ते UV marble sheet, पॉलिग्रानाइटचे शीट आहेत, ते तुम्ही भिंतींना, टीव्ही युनिटला अप्लाय करू शकतात. हे फोम शीट आहेत.
ह्या फोम शीटचा कुठं वापर होतो?
फोम शीट पण तुम्ही सिलिंगसाठी वापर केला जातो याचा. POP न करता तुम्हाला सिलिंगला जर डायरेक्टली लावायचं असेल तर लावू शकतात. 3D panels आहेत, हे पण तुम्ही एखादी वॉल हायलाइट करायला, सिलिंगसाठी, वॉलसाठी याचाही यूज केला जातो. आता त्याच्यात जर बघितलं तुम्ही, एक नवीन प्रिंट आली आहे, डिजिटल प्रिंट. त्याच्यात अजून नवीन 3 ते 4 प्रकारच्या कलर डिझाईन ऍड होणारच आहेत.
आता ह्या भिंतीवर डायरेक्ट हे अप्लाय करायचं म्हणलं डायरेक्ट होऊ शकतं.
हो हो, नक्कीच. तुम्ही हे सर्व प्रकारचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत आपले, हे सर्व तुम्ही डायरेक्टली भिंतीवर अप्लाय करू शकतात. आणि अप्लाय करण्यासाठी आपल्याकडे जे 2 प्रकारचे बॉन्ड लागतात ते मी तुम्हाला दाखवते.
मग एकदा अप्लाय केल्यानंतर त्याला मग किती वर्ष ते टिकणार?
15 ते 20 वर्ष कमीत कमी याला काहीच होत नाही. तसं बघायला गेलं तर 25 ते 30 वर्ष याला काही होणार नाही.
मग पाणी वगैरे किंवा त्याला
वॉटरप्रूफ आहे, टर्माइट प्रूफ आहे, म्हणजे याला कीडही लागत नाही. तुम्ही 24 तास भिजत जरी घातलं तरी याला काही होत नाही. त्याचप्रमाणे हे टेम्परेचर रेजिस्टंट आहे आणि स्क्रॅच रेजिस्टंट आहे. स्केच पेनने ओरखाड केलं तरी याला काही होत नाही. एकदा ओल्या कपड्याने साफ केलं की लगेच स्वच्छ होतं. चारकोल पॅनल आहे, चारकोल लुवर्स आहेत, हे सुद्धा तुम्ही वॉल हायलाइट करण्यासाठी किंवा टीव्ही युनिटसाठी याचा वापर केला जातो. हे WPC आहेत, हेही सिलिंगसाठी, हिडन डोअर क्रिएट करण्यासाठी आणि वॉलसाठी पण याचा यूज केला जातो. फॉक्स सॉफिट पॅनल आहे, हे सिलिंगसाठी याचा वापर केला जातो. हे आहेत बफल सिलिंग, हे सिलिंगसाठी.
त्याचा वापर कुठं होतो?
हे सर्व प्रॉडक्ट्स लावण्यासाठी 2 प्रकारचा इंजिनिअरिंग बॉन्डचा वापर केला जातो, ते म्हणजे हे अल्ट्रा आणि मेगा बॉन्ड्स.
म्हणजे फक्त हे त्या भिंतींना लावायचं आहे, त्याला
बॉन्ड तुम्ही त्या आमच्या ह्या प्रॉडक्ट्सवर अप्लाय करून डायरेक्ट भिंतीला स्टिक करू शकता. लॉंग टाइम चालतं सर हे.
लॉंग टाइम चालतं,
एक आर्टिफिशियल स्टोनची वॉल दाखवायचा प्रयत्न करते हे, आणि हे लाईट वेट असतं.
लाईट वेट आहे.
हो,
त्यामध्ये किती कलर आहे?
याच्यात आपल्याकडे भरपूर कलर्स आणि कलर्स अवेलेबल आहे. 2 बाय 4ची साईज आहे आणि याच्यात जवळजवळ 4 ते 5 प्रकारचे कलर्स तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात. आपल्याकडे जवळजवळ 12-13 प्रकारचे प्रॉडक्ट्स आहेत, बघू शकतात. आता हे नवीन मोझेक टाइल्स हा प्रॉडक्ट आम्ही आणलेला आहे. तर याच्यामध्ये आता सध्या तरी आमच्याकडे 4 ते 5 कलर डिझाईन्स आहेत. हे सेल्फ ॲडेसिव्ह आहे, जस्ट स्टिकर काढून तुम्ही स्वतःही याला अप्लाय करू शकतात.
मग हे कुठं कुठं अप्लाय होतं?
वॉल हायलाइट करायला तुम्ही यूज करू शकता. डेकोरेटिव्ह प्रॉडक्ट आहे, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पाहिजे तिथे हा लावू शकतात. याला कटही करून तुम्ही लावू शकतात.
कट सुद्धा करून लावता येईल.
हो, बघू शकतात हे आमचं गोडाऊन आहे आणि काही प्रॉडक्ट मी तुम्हाला इथे दाखवते. UV marble sheet आहेत, चारकोल लुवर्स आहेत, त्याच्यासाठी लागणाऱ्या ॲक्सेसरीज आहेत, फॉक्स सॉफिट पॅनल्स आहेत, WPCs आहेत, बफल सिलिंग हा सिलिंगसाठी यूज केला जाणारा प्रॉडक्ट आहे, WPC products आहेत, पॅनल्स.
मग ह्याचा वापर कुठे होतो WPC पॅनलचा?
वॉल हायलाइट करायला तुम्ही यूज करू शकता. भिंतींना संपूर्ण सिलिंगसाठी पण याचा वापर केला जातो.
वॉलसाठी.
हे जे बघताय तुम्ही, हे आमचं Maharashtra, कर्नाटक आणि गोवासाठीचं आमचं पुण्यातलं हेड ऑफिस आहे. इथूनच आमचा हा पूर्ण बिझनेस रन केला जातो. ज्यांना नवीन व्यवसायात यायचं आहे, ह्या बिझनेस संदर्भात ज्यांना डीलर डिस्ट्रीब्युटरशिप हवी आहे, त्यांनी ह्याच ऑफिसला संपर्क साधावा. आमचं ऑफिस हे पुण्यामधील चाकण येथे नाणेकरवाडी येथे आहे. तुम्ही बघू शकतात, हे आमचं ऑफिस आहे आणि इथं आम्ही बरेचसे प्रॉडक्ट आमचे डिस्प्ले केलेले आहेत.
बघू शकता इथं.
जसे इकडे चारकोल लुवर्स आहेत, शीट्स आहेत, हा शीटचा कॅटलॉग आहे, लुवर्स आहेत.
म्हणजे या शीटमध्ये एवढे कलर आहेत का?
हो, बरेच कलर्स आहेत. याच्यात वुडन शेड्स पण आहेत. अजून या व्यतिरिक्त बरेचसे कलर्स ऍड झालेले आहेत. हे फ्लोरिंगचं मटेरियल आहे, प्यू स्टोन आहेत आणि ते शीट आहेत, पॉलिग्रॅनाइटचे शीट आहेत,
कोणते हे?
चारकोल लुवर्स.
मग ह्याच्यामध्ये कलर वगैरे किती किती कलर आहेत?
याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात, हे चारकोल शीट आहेत आणि हे दोन टाईप मध्ये म्हणजे वेगवेगळ्या साइजेस मध्ये हे सगळे वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल आहेत. एवढे डिझाईन्स.
हा व्यवसाय कोण कोण करू शकतो?
हा व्यवसाय सर फ्रेशर व्यक्ती पण करू शकतो. दुसरं प्लायवूडचे शॉपवाले आहेत आणि कार्पेंटर आहेत. कार्पेंटर ऑलरेडी फर्निचरचे काम करतच आहेत आणि त्याला लॅमिनेट लावत आहेत. तर त्याचसोबत कार्पेंटर वॉलला पण पूर्ण घराला, घर असेल, बेडरूम, टॉयलेट, बाथरूमचं पूर्ण वॉलला हे पेस्ट करू शकतात पॉलिग्रेनाईटचे आणि एक्स्ट्राचे पेमेंट अजून कमवू शकतात, एक्स्ट्राचे पैसे.
करू शकतो. म्हणजे नवीन म्हणजे सध्या ते कार्पेंटर ते व्यवसाय करतात, त्या व्यवसायाबरोबर अशा हे पण करू शकतात.
हे पण करू शकतात आणि एक्स्ट्रा पैसे कमवू शकतात.
आणि नवीन व्यक्ती पण करू शकतो, म्हणजे एखाद्याला डीलरशिप घ्यायची असेल
नवीन व्यक्ती पण करू शकतो. एखादा दुसरा बिझनेस जर स्टार्ट करायचं म्हटलं तर आपण विचार करतो की मी नवीन बिझनेस स्टार्ट करतोय, चालेल की नाही चालेल. पण आपल्या पॉलिग्रेनाईट शीटमध्ये जर बिझनेस करायचा असेल तर हा फास्ट सेट होणारा बिझनेस आहे आणि याला विचार करायची गरज नाही की हा बिझनेस चालेल की नाही चालेल. हा चालणार नाही, हा पळणारा बिझनेस आहे.
कॉम्पिटिशन कमी आहे ह्याच्यामध्ये.
याच्यात कॉम्पिटिशन आत्ता सध्या तर नाही आहे.
नवीन व्यक्तीने चालू केल्यावर लगेच त्याला म्हणजे बिझनेस
बिझनेस लगेच पिकअप होणार 1-2 महिन्यामध्ये लगेच.
2 महिन्यातच.
हो, हा बिझनेस लवकर सेट होणारा आहे.